तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये काही पट्टा पटेना अशीच परिस्थिती कायम असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे तो प्रसंग आठवा, ज्यावेळेस दिल्लीमध्ये आदित्य ठाकरे संजय राऊत होते त्यावेळेस आपण शरद पवारांना आत्ता भेटणार नाही आहोत असं आदित्य ठाकरेंनी सांगितलं आणि संजय राऊतांनी जी मांडली ती आमची पक्षाची भूमिका आहे असं दिल्लीतनं तिथं विधान हे आदित्य ठाकरेंनी केलं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी आमचं आणि पवारांचं काही वैर नाही, पण जे पटत नाही, जे योग्य नाही ते आम्ही बोलणार असं म्हणत संजय राऊतांनी दुसऱ्याच दिवशी प्रतिक्रिया दिली होती. ते म्हणजे की का आपण ही टीका केलेली आहे आणि मग शरद पवारांच्याबद्दल आता जुळत नाहीये का ठाकरेंच्या शिवसेनेचं, याच्याबद्दल भाष्य करताना संजय राऊतांनी केलेलं ते विधान आहे. आता इतक्या दिवसानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यामध्ये पटेना आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची कोंडी करण्याचा प्रयत्न हा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं होतो आहे का असं आता चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याचं निमित्त ठरलेलं आहे संजय राऊतांची पत्रकार परिषद. दोन गोष्टी किंवा दोन महत्वाचे मुद्दे आज संजय राऊतांच्या पत्रकार परिषदेतनं समोर आलेले आहेत. अर्थात एक आहे ते म्हणजे की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री करण्याच्या संदर्भातला निर्णय आणि दुसरा आहे ते म्हणजे की SantoshDeshmukh खून प्रकरणानंतर आता सुप्रिया सुळेंनंतर जाणार आहेत तिथं ठाकरेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेतले नेते. या दोन गोष्टींमुळे कुठेतरी कोंडी करण्याचा प्रयत्न हा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं होतो आहे का आणि राष्ट्रवादीची याच्यातनं कोंडी होईल का याच्याबद्दलची चर्चा आपल्याला या लाईव्हमध्ये करायची आहे. तर सगळ्यात आधी तर संजय राऊतांनी मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये केलेल्या विधानाच्यावर बोललं पाहिजे. जर आपण पाहिलं तर Eknath Shinde यांच्याबद्दल बोलत असताना कायम टीका केली जाते. शरद पवारांनी जो पुरस्कार हा एकनाथ शिंदेंना दिला त्या पुरस्कारांच्या वेळेस त्या पुरस्काराच्या दुसऱ्याच दिवशी संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आणि ज्यांनी महाराष्ट्र फोडला अशांना पुरस्कार देण्यासाठी शरद पवारांनी तिथं जायला नको होतं अशा पद्धतीचं विधान केलं. हा महाराष्ट्राचा आणि मराठी जनतेचा अपमान आहे असं संजय राऊत त्यावेळेस म्हटले होते. पुन्हा एकदा आज या पुरस्काराच्या निमित्तानं किंवा या पुरस्काराच्या अनुषंगानं संजय राऊतांनी उल्लेख करत टीका केलेली आहे आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की शरद पवारांवर शरद पवारांना लक्ष केलेलं आहे. एकनाथ शिंदेबद्दल बोलत असताना शरद पवारांना लक्ष केलेलं आहे. नेमकं काय म्हणाले आहेत संजय राऊत हे तुम्ही तिथं जे ब्रेकिंग्स पाहायला मिळत आहेत त्याच्यामध्ये पाहू शकता. पण तरी सुद्धा असं म्हटलेले आहे संजय राऊत ते म्हणजे की सध्या तरी जर आपण पाहिलं तर Eknath Shinde हे विधिमंडळ नेते झाले होते, पण महाविकास आघाडी आज जे त्यांच्याबरोबर बसलेले आहेत ते अजित पवार आणि इतर सहकारी यांनी त्यांचा परवा सत्कार केला दिल्लीमध्ये. ते स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी या सर्वांची भूमिका होती, एक मेसेंजर आम्हाला चालणार नाही, फार ज्युनियर नेते आहेत ते, त्यांच्या हाताखाली आमचे वरिष्ठ नेते काम करणार नाहीत. त्यांनी जर शब्द पाळला असता तर पन्नास पन्नासचा तर तेव्हाच मुख्यमंत्री झाले असते Eknath Shinde, प्रश्नच येत नव्हता कोणाला पुढे आणण्याचा, उद्धव ठाकरे त्या बाबतीत प्रामाणिक आहेत असं म्हणत एकाच वेळेस शरद पवार आणि भाजपवर टीका केलेली आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपण पाहिलं तर महादजी शिंदे राष्ट्र पुरस्कार जो एकनाथ शिंदेंना देण्यात आला होता त्याच्यानंतर संजय राऊतांनी लक्ष केलं होतं, शरद पवारांवर टीका केली होती आणि संजय राऊतांच्या या टीकेकडे वेगळ्या पद्धतीनं पाहिलं सुद्धा गेलं होतं. म्हणजे ज्या संजय राऊतांना शरद पवारांच्या जवळचं मानलं जातं त्याच संजय राऊतांकडनं अशा पद्धतीची टीका झाल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. राजकीय वर्तुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आता फाटलेला आहे, त्यांच्यामध्ये काही फारसं जुळत नाही असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर संजय राऊतांनी मी म्हटल्याप्रमाणे कशी त्यांची विधानं समोर आलेली आहेत अगदी सुरुवातीला सांगितलंय. पण आता पुन्हा एकदा याच पुरस्काराचा दाखला देत शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये अडसर कोणाचा होता याची गोष्ट, याची आठवण ही पुन्हा एकदा संजय राऊतांनी केलेली आहे. याच्या आधी हा उल्लेख केला गेला नव्हता का, तर हा उल्लेख झाला होता. स्वतः संजय राऊतांनी आज पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना आपण हे पुन्हा म्हणतोय असं सांगतच याबद्दलचं विधान केलेलं आहे. म्हणजेच कुठेतरी त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारच्या काळात एकनाथ शिंदेंचं जे मुख्यमंत्री होण्याच्या संदर्भामधला निर्णय झाला नाही त्याला जबाबदार अजित पवार आणि शरद पवार आहेत किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस आहे असं सांगण्याचा प्रयत्न आज संजय राऊतांनी पुन्हा एकदा केलाय. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर Eknath Shinde आणि शरद पवार यांच्यामधले यांचे नातेसंबंध अधिक दृढ होत आहेत, राजकीय नातेसंबंध दृढ होत आहेत याच्याबद्दलची चर्चा त्या महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराच्या वेळेस पासून पुन्हा एकदा सुरू झाली. पुन्हा एकदा याच्यासाठी, कारण याच्या आधी ही चर्चा झाली होती आणि त्या पुरस्काराच्या निमित्तानं पुन्हा हा मुद्दा समोर आणला गेला किंवा याच्याबद्दलची चर्चा घडून आली. आता मात्र पुन्हा एकदा याच पुरस्काराच्या अनुषंगानं संजय राऊतांनी उल्लेख करत की कशा पद्धतीनं एकनाथ शिंदेंना हा जो पुरस्कार देण्यात आला तर तो पुरस्कार देताना त्यांचा गौरव केला, कशा पद्धतीनं ते काम करतायत वगैरे याच्याबद्दल शरद पवारांनी बोलल्याचं आपल्या सगळ्यांना आठवतंय. या सगळ्या गोष्टी मागच्या कॉन्टॅक्ट्समध्ये ठेवून शरद संजय राऊत सांगतायत की कशा पद्धतीचा विरोध हा शरद पवारांनी तेव्हा आणि अजितदादांनी तेव्हा केला होता की आमचे नेते हे अशा ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाहीत. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंचा उल्लेख मेसेंजर असा केला, त्या सगळ्यांची भूमिका अशी होती की एक मेसेंजर आम्हाला चालणार नाही. यावेळेस पुन्हा एकदा संजय राऊतांनी महादजी शिंदे राष्ट्र पुरस्कार देताना शरद पवारांनी जो गौरव किंवा ज्या पद्धतीचे उद्गार शिंदेबद्दल काढले होते त्याच्याच कॉन्टॅक्ट्समध्ये किंवा त्याच्या अनुषंगानंच अशा पद्धतीने एकनाथ शिंदेच्या बद्दलचं मत हे राष्ट्रवादी काँग्रेसचं, शरद पवारांचं आणि तिथं अजितदादांचं काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. ही झाली एक गोष्ट. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की जर आपण पाहिलं असेल तर काल सुप्रिया सुळे मस्साजोगमध्ये गेल्या, SantoshDeshmukh चं जे कुटुंब आहे त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, मस्साजोगमधल्या ग्रामस्थांशी त्या बोलल्या.
तिथं एक जाहीर पत्रकार परिषद झाली आणि लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की धसांच्या एकंदरीतच सगळ्या भूमिकेवर, धसांच्या ज्या धनंजय मुंडेंच्या भेटीनंतर त्यांच्यावर जो संशय निर्माण झालेला आहे त्यानंतर या सगळ्यामध्ये सुप्रिया सुळे यांनी घेतलेल्या भेटीनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस या मुद्द्याच्या अनुषंगानं किंवा या मुद्द्यामध्ये अधिक लक्ष घालेल ही गोष्ट स्पष्ट झाली. काल सुप्रिया सुळेंनी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा याच्याबद्दलचा उल्लेख केला की आता इथं घडणाऱ्या काही घट घटना असतील तर त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घालू, तुम्हाला जर अशी तक्रार करायची असेल किंवा अशी गोष्ट घडली, घटना घडली तर थेट मला आणि बजरंग सोनावणेंना फोन करा, अशा पद्धतीनं सुप्रिया सुळे यांनी ग्रामस्थांना आवाहन केलं. आमचा फोन चोवीस तास सुरू असतो असंही सांगायला त्या विसरल्या नाहीत. तसंच आत्ता या देशमुख कुटुंबियांची जी काही कोर्ट केस आहे ती पूर्णतः आमची जबाबदारी, या सगळ्यामध्ये आम्ही लक्ष घालू. एक जसं अमित शहांना भेटलेलो आहोत तसंच आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार, अशा पद्धतीनं या प्रकरणामध्ये कसे आपण ऍक्टिव्ह आहोत, कशा पद्धतीनं आपल्याला धसांच्या त्या मुंडेंशी झालेल्या भेटीनं दुःख झालं होतं, वेदना झाल्या होत्या, या सगळ्या गोष्टी सांगत आता देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी, मस्साजोगमधल्या ग्रामस्थांच्या पाठीशी आपण आहोत, त्यांच्या बरोबर आपण असणार आहोत, हे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं होतं. आता त्याच्याच नंतर दुसऱ्या दिवशी संजय राऊतांचं विधान आलेलं आहे आणि त्या विधानामध्ये संजय राऊत असं म्हणतायत ते म्हणजे की आम्ही सगळे शिवसेनेचे जे नेते आहोत ते देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहोत, तिथं जाऊन त्यांना आम्ही भेटणार आहोत आणि त्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा तिथं येतील, म्हणजे मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी येतील असं संजय राऊत म्हणतायत. आणि त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा म्हटलं ते की आता शिवसेनेलाच याच्यामध्ये लक्ष घालावं लागणार आहे असं संजय राऊतांनी, शिवसेनेला आता या विषयात लक्ष घालावं लागेल, देशमुख कुटुंबियांची फसवणूक झाली आहे असं म्हणत संजय राऊतांनी विधान केलेलं आहे. आणि यातनं असं दिसतंय ते म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसनं धसांच्या आणि मुंडेंच्या भेटीनंतर जी व्हॅक्यूम तिथं अशा पद्धतीनं देशमुख कुटुंब कुटुंबांना सांभाळणाऱ्या व्यक्तीची किंवा मग मस्साजोगच्या ग्रामस्थांच्या पाठीशी उभं राहणाऱ्या एखाद्या पक्षाची व्यक्तीची जी जागा वेकंट झाली होती असं दिसत होतं, तिथं राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वतःला फिट फिट केलं होतं आणि आता शिवसेना सुद्धा त्याच दृष्टी दिशेनं जाताना पाहायला मिळते. तुम्ही म्हणाल या सगळ्याचा संबंध काय, तर दोन चार गोष्टी आपण इथं सांगितल्या पाहिजेत. एक म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये किंवा त्यानंतरही अगदी सरकार पडल्यानंतरही सगळे नेते हे अशा महत्त्वाच्या घटनांच्या वेळेस महत्त्वाच्या ठिकाणी भेटीगाठी देत असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते हे एकत्र त्या त्या ठिकाणी जात असल्याचं आपण पाहिलं होतं. अर्थात हा बीडचा मुद्दा आहे, संदीप क्षीरसागर अगदी सुरुवातीपासून याच्याबद्दल बोलता आहेत, बजरंग सोनावणे याच्याबद्दल बोलतायत, त्यांनी लोकसभेत हा मुद्दा उपस्थित केलेला आहे, सुप्रिया सुळे याच्याबद्दल बोलतायत. या सगळ्या गोष्टींमध्ये तथ्य असलं, त्या तितक्या खऱ्या असल्या, वास्तववादी आपल्या डोळ्यासमोर घडणाऱ्या या गोष्टी असल्या, आपल्याला याची माहिती असली तरी सुद्धा काल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतेच तिथं आपल्याला पाहायला मिळाले. अगदी जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, त्याचबरोबर बजरंग सोनावणे आणि स्वतः सुप्रिया सुळे ह्या तिथं बीडमध्ये मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांची भेट घेत असताना पाहायला मिळाल्या आणि त्यांच्या भेटीनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी संजय राऊतांकडनं हे विधान झालंय की शिवसेनेला आता या विषयामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे किंवा शिवसेनेला आता या विषयामध्ये लक्ष घालावं लागेल असं संजय राऊतांकडनं केलेलं विधान आहे. आता या सगळ्यामध्ये खरं तर हा मुद्दा आहे ते म्हणजे की एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आपण कशा पद्धतीनं देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहोत, देशमुख कुटुंबियांमधले म्हणजे संतोष देशमुखांच्या दोनही मुलांची जबाबदारी ही शरद पवारांनी घेतलेली आहे, कशा पद्धतीनं आपण कायदेशीर पातळीवर या सगळ्यामध्ये पाठपुरावा करणार आहोत आणि पाठीशी राहणार आहोत देशमुख कुटुंबियांच्या, आपण पोलीस यंत्रणेच्या दृष्टीनं सुद्धा पाठपुरावा करणार आहोत, या सगळ्या गोष्टी सुप्रिया सुळे यांनी बोलल्यानंतर आज संजय राऊतांचं आलेलं हे विधान आहे. त्यामुळेच कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेली गोष्ट आणि आता शिवसेना पाठीमागून जाऊन पुन्हा एकदा देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहे. ही भेट एकत्रही होऊ शकली असती, कारण देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना असे शिव म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा मग पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस असेल आहेच. काँग्रेसनं सुद्धा एक प्रकारे तिथं घडणाऱ्या घटनांच्या संदर्भामध्ये उल्लेख करत टीका केलेली आहे, तिथल्या तथाकथित नेत्यांवर टीका केलेली आहे, घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं यंत्रणेवर सरकारवर टीका केलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडीमधले या तीनही पक्षाच्या नेत्यांनी आणि तीनही पक्षांनी अशा पद्धतीनं तिथल्या यंत्रणेसह तिथल्या गोष्टींवर टीका केलेली आहे. पण मात्र जेव्हा भेटीची वेळ येते तेव्हा देशमुख कुटुंबियांच्या भेटीसाठी सुप्रिया सुळे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची ही वेगळी जाते आणि ठाकरेंची शिवसेना वेगळी जाते. हे महाविकास आघाडीमध्ये बदललेलं जे चित्र आहे किंवा जे काही आलबेल नाहीये हे सांगण्यासाठी पुरेसे आहे. पण त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसनं तिथे एवढी सगळी जबाबदारी घेतल्याचं जाहीर केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी संजय राऊतांकडनं झालेलं हे विधान, त्यामुळे कुठेतरी कोंडी करण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर कशा पद्धतीने आपण सुद्धा याच्यात लक्ष घालतो आहोत, लक्ष घालणार आहोत हे दाखवण्याचा केलेला प्रयत्न हा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आता आपण नाही आहोत असं सूचक संकेत हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला द्यायचे आहेत का असं विचार करायला लावणार आहेत. दोन गोष्टी सांगितल्या. एक म्हणजे सगळ्यात पहिले तर Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये विरोध कोणाचा होता, विरोध कोणी केला होता याच्याबद्दल संजय राऊतांनी आवर्जून पत्रकार परिषदेमध्ये केलेला उल्लेख. दुसरीकडे संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये म्हणजे भेट संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेणाऱ्या सुप्रिया सुळेंच्या भेटीनंतर पुन्हा आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तिथं जाणार आहेत. या सगळ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस सारखी आपली भूमिका असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आपण नाही हे दाखवण्यासाठीचा प्रयत्न होतो. आणि दुसरीकडे Eknath Shinde आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शरद पवार यांचे जे राजकीय नातेसंबंध अधिक दृढ होत आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने याच्या आधी गोष्टी घडलेल्या आहेत याची आवर्जून आठवण ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं करून दिली जाते आहे. म्हणजे एकीकडे टोला लगावत दुसरीकडे सावधान राहण्याच्या संदर्भामध्ये एक प्रकारे अलर्ट दिला जातोय. अर्थात तो एकनाथ शिंदेंना आहे की शरद पवारांच्या दृष्टीनं यांच्यामधले जे राजकीय नाते संबंध आहेत ते अधिक दृढ होऊ नयेत यासाठीचे केलेले प्रयत्न आहेत, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण संजय राऊतांकडनं आज झालेल्या या विधानावरनं कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यामध्ये फाटलेला आहे किंवा यांच्यामधल्या गोष्टी अजूनही स्थिरस्थावर झालेल्या नाहीयेत, पूर्ववत झालेल्या नाहीयेत असा याचा अर्थ आपण काढू शकतो. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की संजय राऊतांनी सुरेश धस यांच्यावर सुद्धा आरोप केलेला आहे. सुरेश धसांच्यावर आरोप करत असताना धनंजय मुंडे आणि सुरेश धसांच्या भेटीच्या संदर्भामध्ये सुरेश धसांवर संजय राऊतांनी आरोप केलेला आहे. त्यांनी थेटच अशा पद्धतीनं म्हटलेलं आहे ते म्हणजे की एकतर त्यांनी ट्विट केलेलं आहे, त्या ट्विटकडे आपण जाऊयात, ते ट्विट तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. पण आज पत्रकार परिषदेमध्ये या सगळ्या गोष्टीचा उल्लेख त्यांनी केला आहे ते म्हणजे की डील झाल्याशिवाय सुरेश धस ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आकार आणि आका आणि आकाच्या वर हल्ले केले त्या पद्धतीनं त्यांनी काही कागद आणि पुरावे आणले आणि अचानक ब्रेक लागला. आपण कोणाला भेटायला जातो आणि कोणासाठी भे आपण भेटलो, आपण कालपर्यंत कोणासाठी लढत होतो याचं भान त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. मला एक प्रमुख माणसानं सांगितलं सुरेश धस मागे घेतील, त्यांची ती परंपरा आहे, एखाद मोठा एखादा मोठं डील पदरात पाडून घेतील आणि ते नंतर शांत बसतील. एक फार मोठं डील झालेलं आहे असा आरोप सुद्धा संजय राऊतांनी केला. या संदर्भात जे लढ्यात उतरले आहेत सुप्रिया सुळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजली दमानिया असतील, त्यांच्याशी या विषयावर बोलेन. बावनकुळे त्यांचे बॉस आहेत असे ते म्हणतात, देवेंद्र फडणवीस देखील त्यांचे बॉस आहेत, मग त्यांच्या बॉसनं त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का? इतकं मोठं प्रकरण सुरू असताना त्यांनी या विषयावर कोणाला भेटणं जा भेटणं हे पूर्णपणे निराधार आणि चुकीचं आहे. ज्या क्षणी तिकडे आकाचे आका आले त्याच्यानेच त्याने तिकडून बैठकीतून बाहेर पडले पाहिजे होते, याला नैतिकता म्हणतात. आणि सांगायला पाहिजे होतं बाहेर येऊन की माझ्या बाबतीत अशा प्रकारचा घात झाला आणि मला ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न झाला म्हणून मी इथनं बाहेर पडलो. ही हिंमत आहे का सांगायची? धसांच्या संदर्भामध्ये केलेलं विधान आहे हे. पण महत्वाचं आहे ते म्हणजे की सुरेश धसांवर डीलचे केलेले आरोप आणि दुसरीकडे आपण या सगळ्याच्या संदर्भामध्ये सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांच्याशी बोलणार आहोत असं म्हणत असतानाच एकदा संजय राऊतांनी पुन्हा एकदा असा उल्लेख केलाय ते म्हणजे की कशा पद्धतीने आता शिवसेनेलाच याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल. ऑलरेडी जिथं सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, जितेंद्र आव्हाड, बजरंग सोनावणे, संदीप क्षीरसागर हे सगळे नेते तिथं होते, त्यांनी भेट घेतलेली आहे. संदीप क्षीरसागर, बजरंग सोनावणे, जितेंद्र आव्हाड या प्रकरणामध्ये आणि बीडमधल्या इतर अशाच पद्धतीनं वाल्मिक कराडशी जोडलेल्या प्रकरणांमध्ये सातत्यानं बोलत आलेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी तर पुरावे देत आरोप सुद्धा केलेले आहेत, आधीच्या प्रकरणांच्या संदर्भामध्ये सुद्धा उल्लेख केलेले आहेत. असं असताना सुद्धा शिवसेनेकडनं आता शिवसेनेला आपल्या शिवसेनेलाच यात लक्ष घालावं लागेल असं म्हणत असताना कुठेतरी या सगळ्यामध्ये शिवसेनाची भूमिका कशी महत्त्वाची आहे, शिवसेना कसं अधिक याकडे लक्ष देऊ पाहते आहे हे सांगण्याचा केलेला प्रयत्न एक प्रकारे राष्ट्रवादीची कोंडी करण्याचा, राष्ट्रवादीच्या व्यतिरिक्त हा शिवसेनेचा पर्याय म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पर्याय हा महत्त्वाचा असल्याचं भासवण्याचा प्रयत्न हा राऊतांकडनं केला केलेला आहे. दुसऱ्या अर्थानं आपण याचा असा विचारही करू शकतो ते म्हणजे की एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कोंडी करण्याचाच प्रयत्न हा शिवसेनेकडनं करण्यात येतो आहे. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या सगळ्याच्या अनुषंगानं ज्या पद्धतीची टीका केली आहे, म्हणजे मुख्यमंत्री पदावरनं केली असेल किंवा आता शिवसेनेला यात अधिक स्वतः शिवसेनेलाच आता यात लक्ष घालावं लागेल अशा आशयाचं केलेलं विधान असेल, याच्यावरनं कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कसा स्ट्रॉंग आहे, कशा पद्धतीनं अजूनही महाराष्ट्रामध्ये ऍक्टिव्ह आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं आम्ही गोष्टी घडवून आणू शकतो आणि करतो आहोत हे सांगण्याचा प्रयत्न सुद्धा संजय राऊतांनी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे. विशेष म्हणजे जर एक गोष्ट लक्षात घेतली तर एकनाथ शिंदेंच्या संदर्भामध्ये टीका करत असताना शरद पवारांना वर निशाणा साधण्यामुळे कुठेतरी शिवसेनेनं आपला स्टँड जो शरद पवारांच्या बद्दलचा आहे तो पुन्हा एकदा क्लिअर केलेला आहे. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की संजय राऊतांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे पुरस्कार सोहळा झाला, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदेंना मिळाला, त्याच्या दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊतांनी शरद पवारांवर टीका केली. अगदी त्याच्या काही दिवसानंतर दिल्लीमधल्या भेटीच्या वेळेस ही आपली पक्षाची भूमिका आहे जे संजय राऊतांनी म्हटलं त्याच्याबद्दलचा पुनरुल्लेख प्रश्न विचारल्यानंतर आदित्य ठाकरेंनी केला आणि त्यानंतर आपलं काही वैर नाहीये पण जी गोष्ट चूक आहे ती चूक म्हटली पाहिजे असं म्हणत संजय राऊतांनी त्याच्यामध्ये कुठेतरी भूमिका सौम्य झाली आहे असं वाटण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न सुद्धा केला होता. पण आज पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद न देण्यासाठी कसे शरद पवार कारणीभूत ठरलेले आहेत हे सांगण्यासाठीचा केलेला प्रयत्न यातनच कुठेतरी शरद पवारांचं जे राजकारण आहे म्हणजे खरं तर एक उल्लेख असाही झाला होता संजय राऊतांकडनं ते म्हणजे की त्यांचं जे दिल्लीतलं राजकारण आहे ते काही आपल्याला माहीत नाही आणि पवार साहेबांना हे माहीत असायला हवं की आता त्यांचं म्हणजे त्यांच्या राजकारणा त्यांचं राजकारण आम्हाला सुद्धा कळतं अशा आशयाचं केलेलं विधान याच्यावरनच पुन्हा कुठेतरी म्हणजे तेव्हा केलेली विधानं आहेत त्या सगळ्याचा रेफरन्स घेऊन जर का आत्ता या विधानाकडे लक्ष दिलं तर शरद पवारांच्या दृष्टीनं शरद पवारांनी दुसऱ्या ठिकाणी हातमिळवणी करणं किंवा तशा पद्धतीचा विचार करणं याच्यासाठी रोकथाम लावण्याच्या संदर्भामध्ये शिवसेना ही अगदीच ऍक्टिव्ह झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मिळेल तिथे शरद पवारांच्या अनुषंगानं हे विधान करणं, एकनाथ शिंदेच्या पुरस्काराच्या निमित्तानं अशा पद्धतीनं त्यांना निशाणा निशाण्यावर ठेवणं आणि दुसरीकडे SantoshDeshmukh खून प्रकरणामध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा शिव बोलणं याच्यामध्ये खरं तर याच अनुषंगानं आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची कोंडी आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबरीनं आपण सुद्धा उठाव आहोत म्हणजे उठावदारपणे दिसतो आहोत हे सांगण्याचा शिवसेनेचा प्रयत्न हे कुठेतरी आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं केलेल्या हालचाली आहेत असं म्हणायला हरकत नाही. पण पुन्हा एकदा त्यातनं हा सुद्धा मुद्दा आहे ते म्हणजे की महाविकास आघाडीमध्ये तीनही पक्षांची एकी आता पुन्हा दिसत नाहीये. अर्थात विधानसभा निवडणुकीच्या वेळेसच या एकीच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला होता, त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी ज्या पद्धतीचे वाद हे जागा वाटप असेल किंवा मग निवडून आल्यानंतर केलेल्या विधानांनंतर असतील त्याच्यावरनं समोर आले होते, तेच आता पुन्हा एकदा अशा पद्धतीने स्वतंत्र आहोत असा भास निर्माण व्हावा किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी लक्षात याव्या असं होत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. किंबहुना या विधानांमध्ये तसा अर्थ स्पष्ट दिसतो आहे. पण आता केवळ निवडणुकांच्या अनुषंगानं झालेला हा निर्णय म्हणून अशा पद्धतीची विधानं होत आहेत की आपला मित्रपक्ष दुसऱ्याच्या जोडीला जाऊ नये, दुसऱ्याच्या साथीला जाऊ नये, दुसऱ्याला बरोबर घेण्याचा विचार करू नये यासाठी केलेले हे प्रयत्न आहेत, हे आपल्याला येत्या काळातच पाहायला मिळणार आहे. दरम्यान संजय राऊतांची जी पत्रकार परिषद आहे त्या अनुषंगानं कसं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये गोष्टी घडत आहेत हे सांगण्यासाठीचा आपला हा प्रयत्न होता. या सगळ्याच्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स जेव्हा येतील तेव्हा ते आपण लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करत राहू. आत्ता मात्र या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.